उपस्थित झालेले सर्वांचं स्वागत आहे. खऱ्या अर्थानं मला एक गोष्ट सांगताना या ठिकाणी आनंद होतोय की त्या काळामध्ये ज्या वेळेला स्वराज्यावरती आक्रमण व्हायची आणि आक्रमण झाल्यानंतर या महाराष्ट्राच्या मातीतल्या तरुणांवरती, मुलांवरती, लहान मुलांवरती जे संस्कार केले जायचे ते संस्कार आईच्या माध्यमातून केले जायचे. राजमाता जिजाऊंनी संस्कार केले, छत्रपती शिवाजी महाराज घडवले. राजमाता जिजाऊंनी संस्कार केले, छत्रपती संभाजीराजे घडवले. एका माऊलीनं दोन छत्रपती या स्वराज्याला दिले. पण खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये विविध आक्रमण व्हायची, आक्रमण झाल्यानंतर माणसं कचबील व्हायची, घाबरायची, त्यावेळेला इथल्या रडणाऱ्या बाळावर, रडणाऱ्या बाळाला शांत करण्यासाठी त्या काळातली आई पाळणा म्हणायची आणि पाळण्याच्या माध्यमातून आपल्या मुलांवर संस्कार केला जायचा. आई काय म्हणायची बाळाला रडताना? झोपतानुल्या राजस बाळा, आनंद जणू दारी वाहे जुळजुळा, गरीबाचा वाली झाला शिवबा, जो बाळा जो जो रे जो, गरीबाचा वाली झाला शिवबा, जो बाळा जो जो रे जो, सुलतानशाही पायी तुडवाया, समतेचं स्वातंत्र्य माथी मडवाया, झटतो शिवबा नाती जोडाया, जो बाळा जो जो रे जो, झटतो शिवबा नाती जोडाया, जो बाळा जो जो रे जो, दाही दिशात तुझी गाजावी कीर्ती. रडणाऱ्या बाळाला शांत करण्यासाठी आई आपल्या लहानग्या बाळाला काय म्हणतीये? दाही दिशात तुझी गाजावी कीर्ती, तुझे पराक्रमे धन्य व्हावे धरती, राजा शिवबाचा हात राहो पाठीवरती, जो बाळा जो जो रे जो, राजा शिवबाचा हात राहो पाठीवरती, जो बाळा जो जो रे जो. म्हणजे संस्कारांच्या माध्यमातून आपली आई मुलांवरती संस्कार करायचे आणि संस्कार झाल्यानंतर हीच लहान मुलं स्वराज्यासाठी बलिदान द्यायला उभी राहायची. हजारो शेकडो मावळ्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी ते बलिदान दिलंय. त्या बलिदानाला, त्यांच्या आईच्या संस्कारांना, राजमाता जिजाऊंना, छत्रपती शिवबा राजांना, छत्रपती शंभू राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा.